ओम नमः शिवाय. आपल्या सर्वांना माहीत आहे की आज सव्वीस जानेवारी आहे, म्हणजेच सोमवारची अष्टमी. हा दिवस खूपच सुंदर मानला जातो. सोमवार स्वतःमध्येच खूप पवित्र असतो, पण जर ही अष्टमी गुप्त नवरात्रीत येत असेल आणि तीही माघ महिन्यात, तर ती आणखीच विशेष ठरते. आजच्या दिवशी आपण शिवपार्वतीच्या मिलनाशी संबंधित एक छोटासा उपाय करणार आहोत. हा उपाय फार सोपा आहे, फक्त दिवा लावायचा आहे. मात्र लक्षात ठेवा, हा उपाय सकाळी किंवा दुपारी करू नका. संध्याकाळच्या वेळेस सूर्यास्तानंतर कधीही हा उपाय करता येतो. आपण कितीही अडचणीत असाल, मनात कोणतीही इच्छा असेल तर हा उपाय नक्की करा. आता आपण नीट समजून घेऊया की दिवा नेमका कुठे लावायचा आहे आणि कोणता दिवा वापरायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, सोमवारच्या अष्टमीचा हा उपाय नेहमी प्रदोष काळानंतरच करायचा असतो. जर संध्याकाळी वेळ मिळाला नाही तर रात्रीही करू शकता. वेळ नसेल तर सकाळी लवकरही करता येतो, पण शक्यतो प्रदोष काळानंतरच करा. सोमवारची अष्टमी म्हणजे शिवपार्वतीच्या मिलनाचा दिवस मानला जातो, म्हणूनच मी संध्याकाळच्या वेळेवर भर देते. या दिवशी भोलेनाथ माता सती किंवा माता पार्वतीसोबत भ्रमणासाठी नंदीवर बसून बाहेर पडतात असे मानले जाते. त्यामुळे सोमवारची अष्टमी ही शिवपार्वतीच्या मिलनाचा दिवस म्हणून ओळखला जाते. आता प्रश्न असा येतो की दिवा का महत्त्वाचा आहे, तर लक्षात घ्या, इथे दोन वात वापरायच्या आहेत, एक वात लांब आणि एक वात गोल असते. हा दिवा नवीन असू शकतो किंवा जुना असला तरी चालतो. दिवा नवीन असायलाच हवा असे काही नाही, पण आजचा दिवस खूप विशेष आहे. या दिवशी तिळाचे तेल किंवा मोहरीचे तेल वापरायचे नाही. दिव्यात फक्त तूप घालायचे आहे. आता लक्षात ठेवा, एक वात लांब घ्यायची आहे. प्रश्न येतो की लांब वात कोणाची? देवी मातेची. आणि गोल वात कोणाची? तर महादेवांची. तुम्हाला माहीत असेल की देवी मातेची नेहमी लांब वात लावली जाते आणि महादेवांसाठी नेहमी गोल वात लावली जाते. इथे लांब वात गोल वात दिव्यात ठेवायची आणि दोन्ही वात एकत्र पेटवायच्या. जेव्हा आपण गोल वात पेटवतो तेव्हा या सगळ्या गोष्टींचे महत्त्व लक्षात ठेवा. श्रद्धा, विश्वास आणि मनोभावाने हा उपाय करा. आता समजले असेल की गोल वात महादेवांच्या नावाने पेटवायची आहे आणि लांब वात कोणाच्या नावाने पेटवायची, तर माता सती म्हणजेच माता पार्वती यांच्या नावाने. आणि जेव्हा तुम्ही दिवा लावला तेव्हा इथे एक विनंती करायची आहे. कशी? हे माता किंवा महादेव, आज आम्ही तुमच्या आणि माता सतीच्या मिलनविधी करत आहोत, तो स्वीकार करा. आमच्याकडून जाणून अजाणून काही चुका झाल्या असतील, काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या कृपया माफ करा. आमच्या घरात तुम्ही सदैव विराजमान राहा. आमच्या कुटुंबाचे रक्षण करा, ज्यामुळे आमचे कुटुंब आणि आमचे जीवन नेहमी प्रगतीकडेच जात राहील. अशी विनंती, अशी प्रार्थना केल्याने तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात, तुमच्या फॅमिलीमध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही.
गोष्टी स्पष्ट झाल्या असतील तर चला आता पुढे जाऊया. आजच्या दिवशी आपण दुसऱ्या उपायाकडे वळणार आहोत. हा उपाय फक्त कमलगट्टा याच्याशी संबंधित आहे. पहिली गोष्ट अशी की प्रत्येक माणसाची एक ना एक इच्छा असते, पण लोकांच्या घरात एक मोठी समस्या असते आणि त्या समस्येचे नाव असते पैसा. हे काय आहे? पैसा महत्त्वाचा नाही असे कोणीही सांगू शकत नाही. कोणीही असे म्हणू शकत नाही की माझ्यासाठी पैसा महत्त्वाचा नाही. जर कोणी तसे म्हणत असेल तर समजून घ्या की तो खोटे बोलत आहे. पैसा का महत्त्वाचा आहे? कारण घरात जर असा एखादा माणूस असेल ज्याच्याकडे कोणतेही सामर्थ्य नाही तर तो तुम्हाला मदत करू शकत नाही. मी मदतीबद्दल बोलत आहे. कोणताही माणूस तुम्हाला मदत करू शकतो, ताकद देऊ शकतो, पण ती ताकद पैसा देतो. सगळे लोक तुमच्यासोबत उभे राहतात, नातेवाईक उभे राहतात, घरचे उभे राहतात, पण जर पैसा नसेल तर तुम्ही कुठेच ठाम उभे राहू शकत नाही. पैसा असेल तर तरच लोक तुमच्यासोबत उभे राहतात, तरीही तुम्हाला ताकद मिळते. आणि जर पैसा नसेल तर कोणीही तुमच्या बाजूने उभे राहत नाही. म्हणून प्रत्येक माणसाला पैसा हवा असतो की आपल्याजवळ पैसे असावा. तर आता तुम्हाला काय करायचे आहे? एक कमलगट्टा घ्यायचा आहे. यासोबत फार जास्त गोष्टीची गरज नाही. फक्त एक कमलगट्टा घ्या, त्यासोबत थोडे लवंग घ्या. तुम्हाला काय करायचे आहे? लवंग घ्यायची आहे. किती लवंग? फक्त एक लवंग. एक कमलगट्टा आणि एक लवंग घ्यायची आहे. तसेच आजच्या दिवशी काळी मिरीचाही उपाय करायचा आहे. काळ्या मिरीचा उपाय खूप प्रभावी असतो, म्हणून एक काळी मिरी, एक लवंग आणि एक कमलगट्टा हे सर्व आपल्या हातात घ्यायचे आहे. हातात घेऊन थेट भोलेबाबांच्या शिवलिंगाजवळ जायचे आहे. आता इथे प्रश्न येतो, शिवलिंग कुठं आहे? जर शिवलिंग नसेल तर ठीक आहे, समजा तुमच्याकडे असलेली शिवलिंगाची प्रतिमा हीच महादेवांचे शिवलिंग आहे. आता तुमच्या हातात काय आहे? एक कमलगट्टा, थोडी लवंग आणि थोडी काळी मिरी. हे सर्व शिवलिंगाच्या वरून सात वेळा फिरवायचे आहे. किती वेळा फिरवायचे आहे? सात वेळा. आणि सातही वेळा फिरवताना महादेवांचे ध्यान करायचे आहे. फिरवताना मनात इच्छा ठेवायची आहे की आम्ही पैशामुळे खूप त्रस्त आहोत, खूप चिंतेत आहोत. हे भगवान, आमच्या घरात तुम्ही कृपा करा, आमच्या कुटुंबावर तुमची कृपादृष्टी ठेवा, आमच्या कुटुंबातील सर्व समस्या दूर करा, अशी विनंती आणि प्रार्थना केल्याने आमच्या फॅमिलीमधील, आमच्या घरामध्ये कोणतेही संकट येत नाही. विशेषतः पैशाशी संबंधित अडचणी दूर होतात. चला आता या व्हिडिओमध्ये पुढे जाऊया आणि तिसऱ्या उपायाकडे वळूया. तिसरा उपाय असा आहे की यात आपल्याला फक्त एक बेलपत्र घ्यायचे आहे. पण हे कसे करायचे आणि याचा फायदा काय आहे हे सगळे आपण नीट समजून घेऊया. सर्वात आधी व्हिडिओ लाईक करा आणि ज्यांनी आजपर्यंत चॅनल सबस्क्राईब केले नाही जे माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत आहेत त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आता तर काय करायचे आहे, बेलपत्र घ्यायचे आहे. याचा एकच फायदा समजून घ्या, इच्छा पूर्ण होते. इच्छा म्हणजे काय हेही समजून घ्या. प्रत्येक माणसाची एक तरी इच्छा असतेच. कुणाला व्यवसायाची इच्छा असते, कुणाला नोकरीची इच्छा असते, कुणाला घराची इच्छा असते, तर कुणासाठी कुटुंबाची इच्छा असते. म्हणून असे आहे की जर तुमची काही विशेष इच्छा असेल तर एक बेलपत्र घ्या. बेलपत्रासोबत तुम्हाला अशा प्रकारे लाल चंदन लावायचे आहे. आता काय करायचे आहे, खूप जास्त लाल चंदन घ्यायचे नाही, थोडेसे लाल चंदन घ्यायचे आहे आणि मग तांब्याच्या पात्रात पाणी भरायचे आहे. आता नीट ऐका, जो तांब्याचा पात्र तुम्ही घेतला आहे त्या पात्रात जे पाणी आहे तेच पाणी तुम्हाला पुढे वापरायचे आहे. त्या तांब्याच्या पात्रात आत कोणत्याही एका बाजूला लाल चंदन लावायचे आहे. लाल चंदन का लावायचे आहे, कारण महादेवाला लाल चंदन खूप प्रिय आहे. इथे लाल चंदन लावून झाल्यानंतर ते पाणी घेऊन महादेवांच्या शिवलिंगाजवळ जायचे आहे. बेलपत्र तुमच्याकडे आहे ते महादेवांच्या शिवलिंगावर ठेवायचे आहे आणि मनातील इच्छा बोलून दाखवायची आहे आणि जे पाणी तुमच्याकडे आहे ते संपूर्ण शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. आता कलश तुमच्याकडे असेल तर त्या कलशाच्या कोणत्याही एका बाजूला लाल चंदन लावा. ज्या बाजूला लाल चंदन लावले आहे त्या बाजूनेच ते पाणी शिवलिंगावर अर्पण करा. ज्या दिशेने तुम्ही लाल चंदन लावले आहे त्याच दिशेने ते जल शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. चंदन ज्या दिशेने लावलेला आहे त्याच दिशेने जल बेलपत्राच्या वरून शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. त्याचवेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून जल अर्पण करणे खूप उत्तम मानले जाते. हा उपाय करून बघा, तुमची जी काही विशेष इच्छा असेल, ती काही मनोकामना असेल ती इतक्या लवकर पूर्ण होईल की तुम्हालाही विश्वास बसणार नाही. हा उपाय नक्की करा आणि विसरू नका. आता शेवटचा उपाय सांगते, कारण हा चौथा उपाय आहे आणि हा उपाय बेलपत्रासोबतच करायचा आहे. हा उपाय खास करून कष्ट दूर करण्यासाठी केला जातो. हा उपाय रामेश्वर महादेवांसाठी करायचा आहे. पुन्हा सांगते, हा उपाय रामेश्वर महादेवांच्या नावाने करायचा आहे. यासाठी काय करणार, एक बेलपत्र घ्या आणि थोडीशी साखर घ्या. पिठी साखर किंवा साधी साखर चालेल. एक बेलपत्र घ्या, थोडी साखर घ्या आणि तांब्याच्या पात्रात पाणी भरा. हे पाणी घेऊन महादेवांच्या शिवलिंगाजवळ जायचे आहे. जी साखर तुमच्याकडे आहे ती साखर घेऊन महादेवांच्या शिवलिंगावर नीट अर्पण करा. कोणाच्या नावाने? रामेश्वर महादेवांच्या नावाने. साखर अर्पण केल्यानंतर त्या पाण्यात शिवलिंगावर अभिषेक करा आणि रामेश्वर महादेव या नावाचा जप करा. त्यानंतर रामेश्वर महादेवांच्या नावाने जल अर्पण करा आणि तुमच्या कुटुंबात, तुमच्या फॅमिलीमध्ये जे काही कष्ट, अडचणी किंवा दुःख चालू असतील ते दूर करण्यासाठी प्रार्थना करा. हा उपाय करून बघा. एक बेलपत्र आणि जल अर्पण केल्यावर तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात जर कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा कष्ट असतील तर ते हळूहळू नक्कीच कमी होतील.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, घरात समृद्धी हवी असेल तर शेअर करा आणि असेच गुप्त उपाय जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय.